आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये मराठा संघटनांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. शरद पवार ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेल बाहेर ही घोषणाबाजी करण्यात आली आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी केली जाते. हॉटेलमध्ये मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. शरद पवार ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेल बाहेर ही घोषणाबाजी करण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, शरद पवार हे आज संभाजीनगरामध्ये आहेत, मात्र मराठा मावळ संघटना ही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. घोषणाबाजी ज्या हॉटेल बाहेर शरद पवार ज्या हॉटेलमध्ये थांबले त्या हॉटेल बाहेर घोषणाबाजी केली जाते. अधिकची माहिती.
नक्की जान्हवी, जर पाहायला गेलं तर शरद पवार जे आहे ते कालपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुक्कामी आहे. रामा या हॉटेलमध्ये जे आहे शरद पवार मुक्कामी होते. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आज मराठा मावळा संघटनेचे जे पदाधिकारी जे आहेत ते हॉटेलमध्ये येऊन शरद पवार यांच्या समोर जे आहे ते त्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. कारण सध्या राज्यामध्ये जर पाहिलं गेलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला तापताना पाहायला मिळत आहे. शरद पवार यांनी मराठा आरक्षणावरती आपली भूमिका जाहीर करावी या संदर्भात जर पाहिलं गेलं तर मराठा मावळा संघटना ही आक्रमक झाल्याची पाहायला मिळाली होती. शरद पवार यांनी आपला पाठिंबा जो आहे तो तात्काळ मराठा आरक्षणासाठी दर्शवा, त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी यासाठी या ठिकाणी गोंधळ करण्यात आला.
जी जी
आणि तब्बल यानंतर जर पाहिलं गेलं शरद पवार यांनी देखील.
जी विजय, या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.